नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण आमलेट बनवूया. दोन अंड्यापासून बनवणार, पण चार अंड्यासारखं दिसणार एवढं मोठं आमलेट होते, म्हणजे अंड्याची पोळी होते. अगदीच दोन प्रकारचे आपण बनवले ते खूप टेस्टी हे आमलेट होते. अशा पद्धतीने बनवलं तर चवीला तर अप्रतिम लागते. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी 4 अंडे घेतलेत, पण परत मी दोनच अंड्याचं बनवणार आहे, नंतर दोन अंड्याचं बनवते. आता आपण अंडी फोडून घेऊया. असं उलटण्यानं पण त्याच्यावर मधोमध हाणायचं, मग लगेच अंडं फुटतंय, दोन भाग होते. आता मी वाटी छोटी घेतले, नंतर बाउल घेते मोठा. आता अंडं फोडून घेऊया दुसरं पण. एक कांदा मी बारीक चिरून घेतला ती घालूया. एक टमाटो घेतला बारीक चिरून ती घालूया. आपण आता चवीपुरतं मीठ घालूया. बिडगी पावडर थोडीशी कलरसाठी घालूया. घरातला साठवणीचा मसाला घालूया एक चमचा. किंचित थोडीशी हळद घालूया. ही अद्रक लसणाची पेस्ट घेतली मी, एक मिरची चिरून घेतली बारीक पेस्ट घालूया अद्रक लसणाची, एक मिरची आहे ती घालूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता सर्व मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला छोट्या वाटीत येत नाही तर बाउल घेऊया आपण, बाउलमध्येच करायला पाहिजे. ते बाउलमध्ये ओतून घेऊया, व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल. तुम्ही घेतानाच मोठं भांडं घ्या. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. अगदीच 5 मिनिटात पोळी तयार होते अंड्याची. तवा ठेवला इकडं मी गॅसवर गरम करायला. एकच चमचा आपण तेल असं फिरवून ओतायचं सगळीकडे. आता हे मिश्रण सर्व ओतून घेऊया तव्यामध्ये. असं ओतताना पसरत ओतायचं, एका जाग्याला नाही ओतायचं. वतत वतत कडन ओतत जायचं. नंतर आपण उलटण्यानं असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे वढून घ्यायचं या साईडला त्या साईडला. गोल ठेल आपली पोळी झाली अंड्याची. वरून थोडंसं मी जिरं पावडर घातले. आता पलटी करून घेऊया आपण. कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि असं मध्ये उलटून घालून पलटी करायचं. वरून थोडी कोथिंबीर घातली मी. दुसऱ्या साईडला पलटी करून घेऊया.
ही खूप टेस्टी होते. आता मी दुसरं अंड्याची पोळी बनवणार आहे का त्यात काहीच घालत नाही, तर कांदा टमाटो नाही घालायचा, असंच बनवायचं. मी दोन अंडे फोडून घेतले, मसाला मीठ सर्व घातले. आता यात सोडून घेतले बघा, पलटी करून घेतले. अशा पद्धतीने आपण अंड्याच्या पोळ्या बनवल्या ते खूप टेस्टी होते ते आणि भारी चवीला तर अप्रतिम लागते त्या. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी भेटू आपण. रेसिपी धन्यवाद.